तिला हे ठाऊक नव्हतं, ज्या अग्निभोवती सात फेरे घेतले, आयुष्याच्या साथीदाराशी गाठ बांधली, त्याच अग्नीत तिला काही दिवसातच होरपळून जायचं आहे. तीच गाठ तिच्या गळ्याभोवती आवळली जाणार आहे. सासरच्या उंबरठ्यावरील माप उजव्या पायाच्या अंगठ्यानं ढकलताना तिला हेही ठाऊक नव्हतं, मापातील धान्याच्या प्रत्येक दाण्यावर, कणाकणावर तिचा मृत्यू तिच्याच लाल भडक रक्तानं लिहिलेला आहे. सुखी संसाराचं स्वप्न उराशी बाळगून जेव्हा तिनं या विवाहाला होकार दिला होता, तेव्हा तिला ठाऊक नव्हतं की तिची डोली सजवली जाण्याऐवजी तिच्याकरताच चितेचं एक एक लाकूड रचलं जाणार आहे, रचलं गेलं आहे. आता ती या जगात नाही, मात्र तिच्या अतृप्त आत्म्याला आशा आहे. आज न उद्या क्रांतीचा कोंबडा आरवणार आहे, तरुण रक्त उसळणार आहे, पुढचं पाऊल उचललं जाणार आहे, अन्यायाला वाचा फुटणार आहे. स्वार्थी नालायक माणसाचे प्रतिष्ठितपणाचे खोटे मुखवटे फाटणार आहेत, रक्तबंबाळ होणार आहे, समाज रचना बदलणार आहे. साऱ्या स्त्री जातीच्या आयुष्याची रम्य पहाट उगवणार आहे. सुखी संपन्न आदर्श संसाराचं स्वप्न साकार होणार आहे. तिच्या अतृप्त आत्म्याला आशा आहे, तिच्या अतृप्त आत्म्याला आशा आहे.